Lok maharashtra news.
शिवसेनेचे सुनील चिरडे यांचे दारव्हा नगराध्यक्ष पद सोहळा, हरिपाठाच्या गजरात गाजले दारव्हा शहर, शिवसैनिकांचा उत्साह. दारव्हा तालुका शिवसेनेचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष सुनील नामदेवराव चिरडे यांचा बुधवारी 7 जानेवारीला पदग्रहण सोहळा संपन्न झाला. पालकमंत्री संजय भाऊ राठोड यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये नगराध्यक्ष सुनील भाऊ चिरडे यांच्यासह शिवसेनेचे 12 नगरसेवक यांचे शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिकांनी मोठ्या उत्साहात स्वागत केले. त्यानंतर हरिपाठाच्या गजरात मिरवणूक काढत बस स्थानक चौक, गोळीबार चौक ते नगरपालिका कार्यालयापर्यंत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी नगरपालिकेला सुसज्ज फुलांच्या आरासने सजवले होते. पालिकेचे मुख्याधिकारी विठ्ठल केदारे यांनी सर्वप्रथम नगराध्यक्ष आणि 12 नगरसेवक यांचे स्वागत केले. त्यानंतर मंत्रोच्चारात विधिवत नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला. यानंतर पालिकेच्या सभागृहात पालिकेच्या 22 नगरसेवकांसह नगराध्यक्ष सुनील चिरडे यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. यावेळी मंचावर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख यशवंत पवार, जिल्हा संपर्क प्रमुख श्रीधर मोहड, शिवसेनेचे तालुका प्रमुख मनोज सिंगी, शहर प्रमुख राजू दुधे, पालिकेचे मुख्याधिकारी विठ्ठल केदारे हे उपस्थित होते. तसेच यावेळी मोठ्या संख्येने शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नगराध्यक्ष सुनील चिरडे यांचे समर्थक मोठ्या प्रमाणात हजर होते. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आला. त्यानंतर नगराध्यक्ष सुनील चिरडे यांनी आपल्या दालनात नागरिकांकडून शुभेच्छा स्वीकारल्या. नवनियुक्त नगराध्यक्ष यांनी 100 दिवसांचा कृती आराखडा जाहीर केला. शिवसेनेचे नगराध्यक्ष सुनील चिरडे यांनी पदभार स्वीकारताच आपल्या स्वागतीय भाषणात पुढील 100 दिवसात करण्यात येणाऱ्या कामांचा कृती आराखडा जाहीर केला. नगर परिषदेच्या कामकाजात पारदर्शकता आणण्यासाठी वेबसाईट अपडेट करण्यात येईल. तसेच नागरिकांसाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनांच्या माध्यमातून तरुण तरुणींसाठी कौशल्य विकास प्रशिक्षण, स्टार्टअप आणि नाविन्यपूर्ण संकल्पनांना प्रोत्साहन दिले जाईल. शहराच्या पाणी पुरवठ्याकडे विशेष लक्ष देऊन स्वच्छ आणि नियमित पाणी पुरवठा करण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. तसेच शहराच्या स्वच्छतेकडे आणि पार्किंग सुविधेकडे विशेष लक्ष दिले जाईल. प्रशासन अधिक लोकाभिमुख करण्यासाठी भर दिला जाईल. विकास कामांची कालमर्यादा निश्चित केल्या जाईल. पालिकेच्या शाळांची स्थिती सुधारण्यासाठी योग्य ते पाऊल उचलण्यात येईल. शहर सौंदर्यीकरणासाठी विशेष प्रयत्न केले जाईल, अशी घोषणा यावेळी नवनिर्वाचित नगराध्यक्षांनी केली. श्याम राठोड, दारव्हा तालुका प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.